पण मला अतिशय आनंद आहे की आता नागपूरमध्ये आपण जो उड्डाणपूल बांधलेला आहे, व्हेरायटी चौकातून जो डायरेक्ट आपण पुढे आल्यानंतर जो रिझर्व्ह बँकेपासून सुरू होतो, तो डायरेक्ट आपण पोलीस लाईन टाकळीला उतरतो आणि तिथून उतरल्यानंतर आपल्याला कळमेश्वरला यायचं असेल तर अडचण होती. पण मला सांगताना आनंद होतो आहे की सुधाकरराव कोहळे, सुधाकरराव देशमुख या सगळ्यांनी वारंवार मागणी केली आणि आता पोलीस लाईन टाकळीलाही पण आपण उड्डाणपूल मंजूर केलेला आहे आणि त्यामुळे एका उड्डाणपुलावर उतरलं, दुसऱ्या उड्डाणपुलावर चढलो की डायरेक्ट नागपूरच्या ऑक्ट्रायपर्यंत तिथे आपण उतरणार आहे. तुम्ही 24 मीटरचा रस्ता करायला मदत करा आणि या रस्त्याच्या बाजूला जी फुटपाथ आहे त्याच्याखाली आता आपल्या घरामध्ये CNG देखील पाईपलाईन येणार आहे. गॅस सिलेंडरची गरज पडणार नाही. त्यामुळे आपल्याकडे ड्रेनेज लाईन, पाण्याची लाईन, CNGची लाईन असा एक डक्ट आपण फुटपाथच्या खाली टाकू आणि त्यामुळे लाइटिंगची अरेंजमेंट चांगली करून या रस्त्यामुळे कळमेश्वर सुंदर होणार आहे आणि हे सुंदर होणं ही जनतेची इच्छा आहे. त्याला आपण सगळ्यांनी जरूर मदत करावी अशी माझी विनंती आहे.